पुण्या मुंबईचा रिअल इस्टेट बाजार मंदावतोय, पण एक शहर आहे जे विक्रीच्या आकड्यांमध्ये विक्रम मोडतोय. भारताची सिलिकॉन व्हॅली आता घर खरेदीदार आणि गुंतवणूकदार दोघांच्याही यादीत पहिल्या नंबरवर कशी पोहोचली, जाणून घेऊया. बेंगळुरू का बनतंय भारताचं नवं रिअल इस्टेट हब? मुंबई आणि पुण्यातील घरांची विक्री थंडावलीय, परंतु बंगळुरू, ज्याला भारताची सिलिकॉन व्हॅली म्हणतात, इथे घरांची विक्री जोरात वाढत आहे आणि त्यामुळे बेंगळुरू नवे रिअल इस्टेट हब बनत आहे. सोर्सेसच्या डेटानुसार भारतातील नऊ प्रमुख शहरांमध्ये घरांची मागणी कमी होतीये, परंतु बेंगळुरूचे हाऊसिंग मार्केट वेगानं वाढतंय. यामागे मुख्य कारण म्हणजे खरी वापरकर्त्यांची मागणी आणि या शहराचा मजबूत आर्थिक पाया. जुलै सप्टेंबर तिमाहीत बेंगळुरूतील घरांची विक्री एकवीस टक्क्यांनी वाढणार आहे, म्हणजेच सुमारे सोळा हजार आठशे चाळीस युनिट्स विक्रीस येण्याची शक्यता आहे, जे मागील वर्षीच्या तेरा हजार नऊशे सहासष्ट युनिट्सच्या तुलनेत मोठी वाढ आहे. मुंबई आणि पुणे या ठिकाणी विक्रीची घसरण झाली आहे, कारण मुंबईतील घराच्या किमती फारच महाग असल्याने सर्वसामान्यांना घरे मिळणं कठीण झाले. केवळ अल्ट्रा लक्झरी सेगमेंटमध्येच विक्री होते. पुण्यात सुरुवातीला मजबूत बाजार होता, पण पुरवठा आणि इतर अडचणींमुळे मागणी कमी झाली आहे. बेंगळुरू मध्यम उत्पन्न गटासाठी किफायतशीर पर्याय देतो, ज्यामुळे खरी खरेदीदारांची मागणी वाढतीये. पूर्वी मुंबई आणि दिल्ली एनसीआर मधील गुंतवणूकदार रिअल इस्टेटमध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करायचे, पण आता ते बेंगळुरूच्या I T हबकडे वळत आहेत. या व्यतिरिक्त बेंगळुरूमधील भाड्याचे दर आकर्षक असल्यामुळे गुंतवणूकदारांसाठी भाडे उत्पन्न फायदेशीर आहे. तसेच मेट्रो आणि I T कॉरिडॉरच्या जवळच्या भागांमध्ये मालमत्तेच्या किमती वाढत आहेत. शहराचा जलद विस्तार सुरू असून प्रशासन मेट्रो, पेरिफेरल रिंग रोड आणि एअरपोर्ट कनेक्टिव्हिटी सारख्या पायाभूत सुविधा प्रकल्पांवर लक्ष केंद्रित करत आहेत. या नव्या प्रकल्पांमुळे उपनगरांमध्ये घरांची मागणी वाढली आहे, जे बेंगळुरूच्या रिअल इस्टेट बाजाराला अधिक प्रगती देत आहेत. त्यामुळे बेंगळुरू आज भारतातील सर्वात वेगाने वाढणाऱ्या रिअल इस्टेट हबपैकी एक बनला आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. अशाच नवीन घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा NewsDotz.